हॅलो नमस्कार. आजचा व्हिडिओमध्ये texture वाला गणपती कसा करतात आणि गणपती कसा दाबतात, साच्यामध्ये माती जी मळून ठेवलेली आहे ते मातीपासून गणपती साच्यामध्ये कसा दाबला जातो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवीन. त्याच अगोदर माझ्याकडे एक जॉब चालला आहे, हा टेक्स्चर गणपती आहे पूर्ण. तर हा टेक्स्चर गणपतीला टेक्स्चर कसं केलं जातं ते तुम्हाला दाखवीन मी. आज कृपेश टेक्स्चर करायला बसलाय. टेक्स्चरसाठी काय वापरतोय दाखव कृपेश.
ब्रश.
ब्रशची मागची जी बाजू असते ना, ही बघा, ही मागची बाजू.
ब्रश.
माझा हा मोठावाला ब्रश आहे, हा बघा. तर ह्याच्याने जेव्हा असं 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 मारलं जातं तेव्हा टेक्स्चर केला जातो. सो हा गणपती गेल्या वर्षी आम्ही एक गणपती केलेला स्टोन टेक्स्चरमध्ये, आणि हा गणपती पण तसाच आहे. आयुष आहे आपल्याकडे, आयुष आज मातीचे गोळे करून ठेवते गणपती दाबायचे आहेत म्हणून. आणि हा गणपती आहे ना, मी तुम्हाला पूर्ण झाला की दाखवतो हा कसा दिसतो ते. तर आता मी हा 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 वाला हात जॉईंट केला, आधी हा वाला केलेला, आता तो वाला केला. त्याला टेक्स्चर पण करून झालंय. हे टेक्स्चर ना आता तुम्हाला ना खूप असं जास्त खड्डे वाटत आहेत, पण याच्यावर जेव्हा आपण पाणी मारू ना तेव्हा ते थोडेसे लाईट होतात, सटल होतात. बघा, आता इकडचे दोन हात लावायचे आहेत मला. आयुष भाईने एवढे गोळे करून ठेवलेत आपल्या गणपती दाबण्यासाठी, त्याला थोडीशी मदत कृपेशनी पण केली. तर अशा प्रकारे आता हे चालले. आता आपण हे दोन हात लावून घेऊया. हात कसे ना लावायचे ते पण मी तुम्हाला दाखवतो.
कुठला हात घेऊ?
तो हा घे ना, आशीर्वाद घे. इथे ना आपल्याला हात जॉईंट करायचा इथे. तर इथे पहिला हा जो गणपतीचा पीस आहे ना, तिथे पहिला लाईनी मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. ठीक आहे, सेम तसा हा आपला असा आशीर्वाद हात आहे, त्याच्या या साईडला पण लाईनी मारून घ्यायच्यात आपल्याला. याला पण लाईनी मारून घेतलेल्या आहेत. आता हा आपल्याला असा जॉईंट करायचा आहे. ठीक आहे, हा असा जॉईंट करायचा आहे. त्यामुळे आधी आपल्याला पाणी जर असं इथे लावायचं आहे, ह्याला पण इथे जर असं पाणी लावायचं आहे. आणि यावाल्या भागाला आपल्याला नरम जी माती आहे आपली ही वाली इथे जॉईंट करायची. हे जॉईंट झाल्यानंतर मग हा जो हात आहे तो आपल्याला असा ठेवून प्रॉपर त्या जागेवर गणपती मागून पकडून प्रॉपर आपल्याला ती जागेवर सेटिंग करून घ्यायचं आहे. जी एक्स्ट्रा माती आली ती काढून घेतली आपण आधी, ठीक आहे. आणि कोरणीने दोन, म्हणजे हे जे दोन वरचा पीस आणि खालचा पीस, दोघांना सायमल्टेनियसली खाचे मारायचे. म्हणजे आम्ही तरी असं करतो, बाकीचे कसे करतात माहित नाही. आता हे बघा, हे खाचे असे मारून घेतले आहेत, ठीक आहे. हे खाचे मारून घेतल्यानंतर ह्या दोन खाच्यामध्ये ही आपल्याला नरम माती अशी भरायची आहे, म्हणजे दोन्ही खाच्यात ती इव्हनली भरली गेली पाहिजे. अशी आपल्याला माती भरत राहायची आहे जोपर्यंत आपल्याला तो शेप नाही भेटत प्रॉपर. हा बघा, हा आता हा जॉईंट केलेला, हा भरला प्रॉपर, आणि हा भरून झाल्यानंतर ह्याला टेक्स्चर पण केला आपण. आपल्या आता 1, 2 आणि हा 3, 3 हा जॉईंट झालेले आहेत. बऱ्यापैकी सगळीकडे टेक्स्चर करून झालेलं आहे. आणि आता इकडे टेक्स्चर करायचं आहे. चेहरा झाकलाय कारण मुकुट आहे ना सुकतो आणि मग त्याच्यावर काम नाही करता येते, म्हणून आता इथला हात जॉईंट करतो आणि मग चेहऱ्याकडे आपण काम करायला घेऊ. हात जॉईंट केला आपण, पण आता हा हात जॉईंट केल्यानंतर तुम्ही बघू शकता की हा गणपती ना आता असा दिसायला लागलाय. पण आता मी जेव्हा लास्ट टाइम गेल्या वर्षी हा गणपती बनवलेला ना, तर त्याला ना आम्ही आमच्या या हे वाले पंजे लावलेले, हे जे आहेत ना म्हणजे शस्त्रवाले इथे. तर आता पण तसं डिसाईड झालं की हे वाले काढून टाकायचे, म्हणजे हा शंखवाला हात, हे शंखवाली ही मनगट काढून टाकायची, हे वाला मनगट काढून टाकायचं, आणि इथे हे शस्त्रवाले, हे जे आठ शस्त्राच्या दुसऱ्या गणपतीचे हात आहेत त्याचे पंजे वर इकडे लावायचे. तर आता हे काढूया. अशा प्रकारे बघा आपण इथे पण हा हात लावला, हे मनगट, आणि इकडे हे मनगट लावलं. हे दोन हात आपण काढून टाकले, हे मनगट लावले. परत आपण आता हे दोन हात आदांतरी आहेत बरोबर, ह्याला फिनिशिंग करायची बाकी आहे माझी. तर हे दोन हात आदांतरी, तर ह्याच्यात एवढी ना सुतळ टाकली अशी की जेणेकरून काही अपघात होऊ नये आणि मजबूती राहू म्हणून. आता ह्याचं हे जे आहे ना, हे दिसतंय असं वेगळं वेगळं, ह्याला फिनिश करून इथे भरावं लागेल इथे थोडंसं. आणि हात एक रूप म्हणजे जसं हा दिसतोय ना हात, तसं इकडे करायला लागेल. बऱ्यापैकी दोन्ही हात फिनिश झालेले आहेत, ठीक आहे. बघा तुम्ही बघू शकता टेक्स्चर पण झालेलं आहे. आता मुकुटावर काम करायचं आहे. बाकी पूर्ण गणपतीला टेक्स्चर झालेलं आहे. एकदा पाणी मारून फक्त थोडंसं ते स्मूथ करायचे. आपल्या गणपतीला आपण 4 बांगड्या घातल्या आहेत, मुकुट घातलाय, तो वरचा कळस बनवला.
दुर्गेश आलाय, तिकडे पेंटिंगचं काम चाललंय. सो पेंटिंगच्या या पिशव्या आहेत, त्याच्यात कलर्स आहेत, ते घेऊन जायला. दुर्गेश काय करतो दाखव, ब्रश क्लीन करतोय. फायनली हा गणपती झाला पूर्ण, दागिने आणि सगळं करून. इथे पण छोटे छोटे हे असे म्हणजे बॉर्डर्सला दागिने लावले, ब्रॉच, जेणेकरून असं वाटेल की तो एक कडवाला पीस आहे आणि पुरातन जसे कार्विंग होती तसं. आणि स्टोन टेक्स्चरमध्ये हा फायनली पूर्ण गणपती आपला रेडी झालेला आहे. याचा ना मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये ना, म्हणजे आता ह्याच्या नेक्स्ट क्लिपमध्ये ना नेक्स्ट फोटो टाकतो, जो लास्ट इयर आम्ही ह्याला बनवलेला ना तो वाला, तुम्हाला अंदाज येईल की हा कसा दिसतो ते. आणि तिकडे पप्पा हा जो झाकून ठेवला ना गणपती, त्या गणपतीचे हात साफ करतायत. आता ही मातीचे गोळे करून ठेवलेले आपण दुपारी, त्याच्यातला गणपती दाबायला घ्यायचा. पण त्याच्या अगोदर तिकडे हा जो गणपती आहे ना, हा वाला गणपती वाघाचा कातडा आहे, कातड्यावर बसला गणपती, तर तो वाला गणपती आता फिनिश करायला घेतोय आधी. तो जॉईंटिंग झाला की मग गणपती दाबायला घेईन आज रात्री. तर तुम्हाला मी जसं सांगितलं की आता आपण गणपती दाबायला घेतलाय. हा पण हा आपल्याकडे ना षटकोन पेढी हा गणपती आहे, तर हा गणपती आता दाबायला घ्यायचा आहे आपल्याला. तर याच्यासाठी हे गोळे करून ठेवलेले का, आता तुम्ही बघितलं ना की आयुषनी गोळे करून ठेवलेत, कृपेशनी गोळे करून ठेवलेत, आणि आता हा गणपती दाबायला घेतो. सगळ्यात पहिलं आहे ना गणपती दाबताना काय करायचं, तर ही शंकुजिरा पावडर आहे. ही शंकुजिरा पावडर आहे ना पूर्ण व्यवस्थितपणे मारून घ्यायची. ही का मारतो, कारण माती जी असते ना ती प्लॅस्टरला चिटकू नये आणि गणपती व्यवस्थित सुटावा, चिटकू नये कुठे, म्हणून ही मारली जाते. ही मारून झाल्यानंतर आमच्याकडे ही पद्धत आहे, खूप ठिकाणी चपात्या बनवतात आणि मग त्या दाबल्या जातात. आम्ही असे गोळे करतो आणि मग हे असे दाबतो. जसं आता हा एक गोळा दाबला, मग हा दुसरा टाकला आणि असं असं दाबला, तर असं दाबत जातो. आता मी पूर्ण दाबतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो की कसं काम होतं. हे असं दाबून घ्यायचं सगळीकडे व्यवस्थित, जाड पातळ कुठे राहिलं नाही पाहिजे, एकाच मेजरमेंटमध्ये सगळं झालं पाहिजे. असं आपल्याला दाबून घ्यायचं हे. सॉरी, अशा प्रकारे ना आपली पूर्ण पाट दाबून झालेली आहे. कृपेश उभी करी कर, उभी तिकडे तिकडे उभी कर, त्या पाटाला उभी कर. ही बघा केवढा 2 फुटाचा गणपती आहे, केवढा मोठा आहे बघा तो, फुल भरगच्च साईज आहे ही. आता आपल्याला बाकीचे जे साईड पीसेस आहेत ना ते दाबायला घ्यायचे आहेत, तर ते दाबायला घेतो आता. तर आपला हा साईडचा पीस दाबून झालेला आहे. तर हा दुसरा साईडचा पीस घेतला आहे मी दाबायला. तर हा दाबून झाल्यावर मग ही फ्रंट आणि फेस दाबायला लागेल. चला हा दाबून घेतो. आता ना आपली ती एक बॅग झाली आहे, हा साईड एक साईड झाला आहे, हा दुसरा साईड झाला आहे. आणि आता ही फ्रंटची डाय आहे, म्हणजे फ्रंट पीस आहे, ह्याच्यात ते साईडवाले असे अडकतात आणि त्याच्यावर बॅक लागते. हा फेस आहे, फेस पण 2 पीसमध्ये आणि ही फ्रंट आहे. तर आता फ्रंट दाबायला घ्यायची, आपण पावडर मारून घेऊया आणि मग सेम प्रोसेसनी एक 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 करून आपल्याला फ्रंट दाबून घ्यायचा आहे. तर तो दाबून घेतो, मग काय करतो, जॉईंटिंग कसं करतो ते तुम्हाला दाखवतो. थोडीशी इकडे व्यवस्थित चेहऱ्याला ना व्यवस्थित दाबून घ्यायला लागतो, कारण की आपले जे डोळे आहेत ना ते व्यवस्थित आले पाहिजेत. म्हणजे साच्यातून दाबल्यावर मातीमध्ये ते बरोबर छापले गेले पाहिजेत. पण आपण आता ही बॉडी जी दाबून झालेली आहे, आता आपल्याला हे पीस इथे उभे करायचे आहेत आणि मग ते दाबून घ्यायचे आहेत. आता मी पहिले पीस उभे करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो की ते जॉईंट कसे करतो आपण. पीस असा उभा करून घेतल्यावर ही इथे ना ही बघा ही लाईन बनते. तर आपण ऑलरेडी जाड प्रमाणात गणपती दाबलेला आहे, तर आपल्याला ना फक्त हे असं खाली उतरवत जायचं आहे. म्हणजे ही जी कोपऱ्यातली माती आहे ना, ही जी जिथे दाबतोय, जिथे ती चीर होती ती प्रॉपर भरली गेली पाहिजे आणि ही माती आणि मागची माती एकजीव झाली पाहिजे. म्हणजे पीसला चीर नाही पडत किंवा पीस तुटत नाही, म्हणजे तिथे चीर नाही पडत. असं मातीच्या गणपतीना जर जॉईंटिंग बरोबर नाही झाली तर फिनिशिंगच्या टायमाला पण आपल्याला परत खूप टाईम काढावा लागतो. सो त्यापेक्षा हे जर असं व्यवस्थित केलं तर आपल्याला आता मला इकडचं करायचं आहे, पण मी तुम्हाला दाखवतो की आता हे जे मी केलं तर इथे बघा हा तुम्हाला दिसतोय का बघा, डायचा पीस दिसायला लागला. म्हणजे इथे काय आलं की लेअर कमी झाली. मग आपल्याला काय करायचं आहे की हे जे आपण दाबून खड्डा केलेला हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अरे ना आता हे तुम्ही बघू शकता की मी ना ही प्रॉपर भरून घेतली ही डाय, ही प्रॉपर जॉईंट केलेले दोन्ही पीसेस लेवल करून घेतलेले. आता याला मारायचा आहे काथा. काथा दाखवतो कसा मारायचा आहे तो तुम्हाला. हा जो काथा आहे हा काथा आपल्याला इकडे लावायचा आहे असा, पण तो फक्त लावायचा नाही, तो दाबत जायचा आहे. ह्याच्याने काय होणार आहे की मातीला मजबूती भेटणार, माती कशी भुसभुशीत असते आणि मग काथा आहे ना ती माती धरून ठेवतो बऱ्यापैकी, म्हणजे मजबूत बनवतो. तर आता आहे ना आपण पूर्ण ह्याला काथा मारून घेतलेला आहे. ही फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. आता ह्याला ह्या बॅकला एका फ्रंटवर कसं जॉईन करायचं ते तुम्हाला दाखवतो. हे असे रोल बनवून घेतलेले आहेत, लांब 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 रोल्स. आणि हे आता आपल्याला ही पाट आणि हे जॉईंट करताना असं लावत जायचं आहे आपल्याला बॉर्डरला. हे बघा असं पूर्ण एजला लावून घ्यायचं एकदा प्रॉपर असं. आता जसं इथे कान आहे तर इथे थोडंसं असं लावलं म्हणजे तिकडे चिटकला पाहिजे तो वाला पीस. ही बघा ही अशी ना पूर्ण बॉर्डर इथून, आता हे डोक्याचा पार्ट आहे मुकुट, तर इकडे असं थोडंसं पसरवून पसरवून लावलं, परत मग इकडे असं वर चढवून लावलं थोडंसं, आणि हे असं पूर्ण बॉर्डर म्हणजे तिथून इथपर्यंत अशी पूर्ण बॉर्डर लावून घेतलेली. आता आपल्याला ही पार्ट जी आहे ना ही ह्याच्यावर उलटी करून ठेवायची आहे आणि मग आतमधून हे प्रेस करायचं आहे, तर ते करून घेऊया. चला आपण ही पार्ट बसवून घेतली आणि जर तुम्ही आतमध्ये बघितलात ना तर ही बघा ही लोळी ना अशी दिसते. तर आता ही लोळी आहे ना आपल्याला ही परत अशी दाबायची आहे, म्हणजे त्यांनी काय होणार की हा जो फ्रंट पीस आहे आणि बॅक पीस आहे ती या मातीमुळे चिटकून जाणार आणि आपल्याला माती ही अशी एक जीव करून टाकायची, अशी पसरवायची, म्हणजे जॉईंट मजबूत राहणार. हे असं पूर्ण जिकडे जिकडे लोळी दिसते ना, आता जसं ही लोळी दिसते तर इथे इथे सगळीकडे आपल्याला हे करायचं आहे. तर हे करतो आणि मी तुम्हाला दाखवतो की कसं दिसतं ते आतमधून. ते कसं करायचं तर असे हे जे रोल आहेत हे आपल्याला अशी लावत जायची आहेत अशी, आणि मग नंतर त्याला असा शेप द्यायचा. तर तुम्ही ना आता बघू शकता की बांध आहे ना बऱ्यापैकी जाड घातलेला आहे सगळ्या साईडून, म्हणजे बांध म्हणजे बॉर्डर, ही बॉर्डर बांध घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं तर आपल्याला आता बांध उभा करायचा आहे, म्हणजे असा मध्ये इथून इथून इथपर्यंत आणि अशी एक पूर्ण प्लेट उभी करायची आहे. त्याच्याने आपल्याला गणपतीला सपोर्ट भेटतो.
सो आता ते घालून घेऊया. अशा प्रकारे ना आपण ह्याच्यातले गोळे घेतले आणि ह्याच्यातले गोळे म्हणजे चपटी चपाती केली, एवढी जाड, एवढी थिकनेसची बघा. आणि ही चपाती आता इथे आपल्याला उभी करायची. तर ही अशी जी चपाती आहे ना, ही आपल्याला अशी इथे आत घालायची आहे एवढी, आणि ही आता इथे अशी व्यवस्थित उभी करायची मध्ये सपोर्ट म्हणून. हे बघा, घेऊन आहे ना हा रोल असा लावत यायचा, म्हणजे जेणेकरून बांध आणि ही खालची माती वरची माती एकजीव होईल. हा असा फिटिंग करायचा, म्हणजे ह्याला मध्ये सपोर्ट. आता हा एवढा मोठा भागला सपोर्ट नव्हता, तर मध्ये एक बांध घातल्यावर सपोर्ट भेटतो, म्हणून हा बांध ना आपला बांध घालून झालेला आहे.
फायनली घालायचा.
म्हणजे याला एक बॉर्डर, दोन बॉर्डर, तीन बॉर्डर असे तीन सपोर्ट भेटतो. आता आपल्याला फक्त हा पाड घ्यायचा आणि ह्याच्यावर ठोकायचा आहे. त्या ठोकल्याने काय होतं की आता समजा हा जरासा वर आहे, तर त्या ठोकल्याने हा लेवल होऊन जातो आणि त्या मापाला जातो, आणि माती काय अशी प्रेस केली तरी ती आत जाते. सो ते लास्ट काम आहे. आणि त्याच्यानंतर मग गणपतीत एक थोडा टाइम सोडायचा आणि नंतर मग खोलून फिनिशिंगला घ्यायचा. तर अशा प्रकारे होती ही आजची व्हिडिओ, आजचा व्लॉग होता की गणपती कसा दाबायचा, म्हणजे मातीपासून साचा, गणपतीच्या साच्यामध्ये माती कशी दाबायची आणि नंतर फिनिशिंगला कसा घ्यायचा हेही मी तुम्हाला नंतरच्या व्लॉग्समध्ये दाखवीनच. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, गणपती कमेंट करा ganpati bappa morya, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लोक सबस्क्राईब नाही करत आहे, आपल्याला आपली Traveler Boy Akshay family वाढवायची आहे, तर तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा आणि परत एकदा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.